चिंचवड विधानसभेच्या पोटनिवडणुकीच्या माध्यमातून या सभेला संबोधित करण्यासाठी उपस्थित असलेल्या भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय नेत्या माजी मंत्री पंकजाताई मुंडे, भारतीय जनता पक्ष महायुतीच्या उमेदवार अश्विनीताई जगताप, माजी खासदार अमरजी साबळे, भारतीय जनता पक्षाचे या शहराचे अध्यक्ष आमदार महेशदादा लांडगे, आमदार उमाताई खापरे, भारतीय जनता पक्ष, शिवसेना, आठवले गट, प्रहार, त्याचबरोबर महायुतीचे इतर घटक पक्षाचे सर्व अध्यक्ष, या सभेसाठी उपस्थित असलेले व्यासपीठावरील सर्व माजी नगरसेवक, नगरसेविका, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे सर्व मान्यवर, त्याचबरोबर उद्याच्या 26 तारखेला अश्विनीताईंना निवडून आणण्यासाठी उपस्थित असलेले या नगरीतील, या विभागातील सर्व जाणकार नागरिक, मतदार बंधू आणि भगिनींनो, कैलासवासी लक्ष्मण भाऊ जगताप यांच्या निधनानं होत असलेल्या पोटनिवडणुकीच्या या सभेला पंकजाताई संबोधित करणार आहे. वर्ष, सव्वा वर्ष, दीड वर्षाची निवडणूक आहे. 2019 मध्ये या विधानसभा मतदारसंघातून लक्ष्मण भाऊंना 5 वर्षासाठी निवडून दिलं होतं आणि म्हणून खऱ्या अर्थानं उर्वरित काळाच्या त्यांच्या निधनानं झालेल्या या पोटनिवडणुकीमध्ये खरा या विधानसभेच्या हक्कदार अश्विनीताई जगताप आहे. निवडणुकीच्या माध्यमातून अनेक जण, अनेक पक्ष या निवडणुकीमध्ये उभे आहेत. मी कुणाच्या नावाचा उल्लेख करणार नाही मुद्दामहून, कारण अश्विनीताई आणि त्यांच्या एकंदर विजयामध्ये जो सेकंड नंबरला राहील, जो दुसरा उमेदवार राहील, त्याच्यामध्ये मताचा मोठा फरक आहे आणि म्हणून कुणाच्या नावाचा उल्लेख करून त्यांचं महत्त्व तुम्ही वाढवू नका.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये अश्विनीताई 100% विजय होणार आहे, कुठल्याही ज्योतिषाची आवश्यकता नाही. ही निवडणूक फक्त विचाराची निवडणूक आहे, ही निवडणूक कुठल्या पक्षाची निवडणूक नाही. भारतीय संस्कृतीमध्ये एखाद्याच्या घरामध्ये दुःख झाल्यानंतर आपण सांत्वन करायला जातो, त्याला धीर द्यायला जातो, परंतु निवडणुकीच्या माध्यमातून काही पक्ष, काही नेते या ठिकाणी येऊन दुःखामध्ये मीठ चोळण्याचं काम करतात. आणि म्हणून त्यांना माझा सवाल आहे, आपण राजकारणामध्ये किती वर्ष आहेत, किती निवडणुका लढल्या, याहीपेक्षा तुम्ही माणुसकी सोडलेली आहे, माणुसकीचा धर्म सोडलेला आहे. केवळ तुमच्या डोक्यामध्ये राजकारण आहे आणि त्या राजकारणाला पिंपरी चिंचवड शहरातील जनता बिलकुल थारा देणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने या शहरामध्ये सत्ता उपभोगली, ती देखील या नगरीतून पाहिलेली आहे, ज्याचा उल्लेख महेश दादांनी केला, मी त्याचा उल्लेख करणार नाही. परंतु दादा, आज देखील मी असेल म्हणजे भारतीय जनता पक्ष शिवसेनेने ज्या अनधिकृत बांधकामाबाबत आंदोलनं केली, चळवळ केली, मोर्चे काढले, आज देखील माझ्यावरती, एकनाथ पवार यांच्यावरती, नामदेव ढाकेवरती आज देखील मावळ कोर्टामध्ये, पिंपरी कोर्टामध्ये आज देखील केसेस आहेत. आम्ही माझ्यावरती 12 केसेस होत्या, त्यातल्या जवळपास निकाली काढल्या, आता जवळपास 3-4 केसेस राहिलेल्या आहेत. आणि म्हणून कुणी हा प्रश्न सोडवला याची वल्गना करत असेल, मी तुम्हाला सांगतो, भारतीय जनता पक्ष शिवसेनेचं सरकार या राज्यामध्ये सत्तेत आल्यानंतर या शहरातील तमाम गोरगरीब नागरिकांना न्याय देण्याची भूमिका राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, आताचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनीच घेतलेली. आणि म्हणून सर्वसामान्य माणूस हा केंद्रबिंदू मानून या सरकारने काम केलेले आहे. गेल्या 6-7 महिन्यापूर्वी राज्यामध्ये सरकार सत्तेमध्ये आल्यानंतर एका वेगळ्या विचाराचं, हिंदुत्ववादी विचाराचं सरकार या राज्यामध्ये सत्तेमध्ये आले. राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली एक चांगलं आणि सक्षम सरकार काम करत आहे. आणि म्हणून उर्वरित काळामध्ये अश्विनीताईंच्या माध्यमातून चिंचवड विधानसभेचं नेतृत्व करण्याची संधी ते आपल्याला मताच्या द्वारे द्यायची. बहुधा पोटनिवडणुकीच्या माध्यमातून कमी मतदान होतं, मतदार हा विचार करतो की निवडूनच येणारे अश्विनीताई, आणि म्हणून आपण आपल्या एका मताने काय होईल, आपल्या परिवाराच्या मताने काय होईल. परंतु तुम्हाला हात जोडून माझी विनंती राहील की या निवडणुकीमध्ये चिंचवड विधानसभा मतदारसंघाच्या पोटनिवडणुकीमध्ये विक्रमी मतदान झालं. नंतर या शहरामध्ये 3 विधानसभा मतदारसंघ झाले. राज्यामध्ये ताई सगळ्यात मोठा 2 नंबरला असणारा हा विधानसभा मतदारसंघ सगळ्यात मोठा आहे. 5 लाख जवळपास 68,000 मतदारसंघ आहे. आणि एवढे मतदार या विधानसभा मतदारसंघामध्ये लोकसभेच्या निवडणुकीला आणि विधानसभेच्या निवडणुकीला जवळपास 59% मतदान या विधानसभा मतदारसंघामध्ये झालं होतं. आता देखील तेवढंच उद्दिष्ट किंवा त्याही पेक्षा जास्त उद्दिष्ट आपल्याला गाठायचं असेल तर या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व माझ्या महायुतीच्या घटक पक्ष आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला, प्रमुख नेत्यांना माझं विनंती राहील की निवडणुकीमध्ये अफवावरती विश्वास ठेवू नका. निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त मतदाराला मतदान केंद्रापर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या प्रमुख कार्यकर्त्यांना करायचं. मतदान जर झालं आणि जास्तीत जास्त झालं, जे उमेदवार या निवडणुकीमध्ये उभे आहेत, जे उमेदवार या निवडणुकीच्या माध्यमातून वेगळं मतप्रदर्शन करतात त्यांना देखील मतदार धडा शिकवणारे, परंतु मतदारांनी तो लाखाच्या फरकाने धडा शिकवला तर आगामी कालावधीमध्ये ते धाडस त्यांच्या मनामध्ये येणार नाही, ते धाडस ते करणार नाही. ही निवडणूक पिंपरी चिंचवडकरांच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची. या निवडणुकीमध्ये विकासात्मक काम केलेल्या गेले अनेक वर्ष राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये वावरलेल्या कैलासवासी लक्ष्मणभाऊ जगताप यांच्या निधनानं होत असलेल्या या पोटनिवडणुकीमध्ये त्यांनी केलेल्या कामावरती देखील मतदान करायचं. मी देखील त्यांच्याबरोबर 10 वर्ष संघर्ष केला, पण 2019च्या निवडणुकीमध्ये त्या संघर्ष पूर्णपणे संपवला. शेवट कुठंतरी थांबायला माणसाने शिकलं पाहिजे आणि हे थांबायला शिकत असताना माणुसकी देखील सोडली गेली नाही पाहिजे. महेशदादांनी ज्याचा उल्लेख केला की त्यांच्या शोकसभेला ज्यांनी ज्यांनी वक्तव्य केलं ते सगळे डोक्यातून खरं तर विसरलेले. मला त्यांच्याविषयी पण दोष द्यायचा नाही, पण राजकारणामध्ये नीतिमत्ता आपण सोडली गेली नाही पाहिजे. राजकारणामध्ये असून देखील आपण माणुसकी जपली पाहिजे आणि ही माणुसकी जपत असताना आपण या निवडणुकीमध्ये खरं तर अश्विनीताईला बिनविरोध निवडून द्यायला पाहिजे होतं, परंतु शेवट निवडणूक होत असताना, निवडणुकीला सामोरं जात असताना तेवढ्याच हिमतीने अश्विनीताई एक महिन्याच्या नंतर सगळे दुःख विसरून या निवडणुकीला सामोरं जात असताना, त्यांचा संपूर्ण परिवार या निवडणुकीला सामोरं जात असताना आपण सर्वजण त्यांच्याबरोबर खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. आणि येत्या 26 तारखेला होणाऱ्या मतदानामध्ये कमळाच्या समोरचं बटन दाबून चिंचवड विधानसभेच्या पोटनिवडणुकीमध्ये अश्विनीताईला भरघोस मताने विजयी करा, अशा प्रकारचं आव्हान या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.